नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
विमुक्त भटक्यांनो, ओबीसींनो, वंचितांनो, जागे रहा, जागे रहा, जागे रहा, जागरूक रहा. मी आपणास हे का म्हणत आहे, तर नुकतीच भारत सरकारने जनगणनेबाबत सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी जे नोटिफिकेशन काढलेलं आहे त्यामध्ये कुठेही जातनिहाय या शब्दाचा उल्लेख केलेला नाही. परंतु तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कॅबिनेटच्या राजकीय समितीने जो निर्णय घेतला आणि जाहीर केला त्यामध्ये त्यांनी म्हटलं की दोन हजार सत्तावीस साली जातनिहाय जनगणना केली जाईल, जी जनगणना दोन हजार एकवीस साली होणं अपेक्षित होतं. आणि त्या तीस एप्रिल दोन हजार पंचवीसच्या निर्णयामुळे सर्व देशालाच एक धक्का बसला की ज्या भारतीय जनता पार्टीचा आजपर्यंत जातनिहाय जनगणनेला विरोध होता त्या भारतीय जनता पक्षाने पहलगामच्या हल्ल्यानंतर अचानक जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय कसा काय घेतला. त्यानंतर चार जून रोजी भारतीय जनता पार्टीकडून किंवा सरकारकडून एक प्रेस रिलीजही करण्यात आलं, त्यामध्येही त्यांनी उल्लेख केला. परंतु जे अधिकृत गॅझेट भारत सरकारचं सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्यात आलं त्यामध्ये कुठेही जातनिहाय जनगणनेचा उल्लेख नाही आणि त्यामुळे देशातील जनता अत्यंत संभ्रमात पडली आहे. यामागील मुख्य कारण म्हणजे आजपर्यंत भारतीय जनता पार्टी, त्यांचे नेते, या देशाचे प्रधानमंत्री, गृहमंत्री यांनी ह्या जातनिहाय जनगणनेला संसदेत व संसदेच्या बाहेर वेळोवेळी विरोध केला आहे. एवढंच काय तर सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा यांनी लिहून दिलेलं आहे की आमचं सरकार जातनिहाय जनगणना करण्यास अकार्यक्षम आहे. असंच इतिहास असताना अचानक कसं काय यांनी जाहीर केलं, हा खरे तर सर्व देशवासियांना गोंधळात टाकण्याचा एक प्रकार आहे. आपल्यास सांगू इच्छितो, मंडल आयोग लागू झाल्यानंतर देवेगौडा सरकारने दोन हजार एक साली जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतला होता. परंतु ते सरकार गेल्यानंतर माननीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या सरकारने ह्या देवीगौडा सरकारचा जो निर्णय होता जातनिहाय जनगणना करण्याचा, तो रद्दबातल केला. आणि त्यानंतर आज राहुल गांधी जे गळा काढत आहे त्या राहुल गांधी आणि काँग्रेसची सुद्धा एक म्हणजे त्यांना ओबीसी किंवा विमुक्त भटके किंवा वंचित समूहाबद्दल खूप काही प्रेम आहे अशातला भाग नाही आहे. तर आज काँग्रेस आणि भाजपाची जातनिहाय जनगणना हा विषय त्यांची राजकीय आवश्यकता आहे, ही त्यांची राजकीय मजबुरी आहे आणि त्यामुळे काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी जातनिहाय जनगणनेचा विषय आज गळा काढून सांगत आहे. परंतु यांचे खाण्याचे आणि दाखवण्याचे दात फार वेगळे आहे. दोन हजार दहा साली संसदेने एकमताने ठराव करून सुद्धा दोन हजार अकरा साली याच काँग्रेस सरकारने जातनिहाय जनगणना केली नाही. परंतु अनेक खासदारांनी सरकारच्या या निर्णयाला विरोध केल्यामुळे त्यांनी स्वतंत्रपणे सामाजिक आर्थिक सर्वेक्षण केलं. त्यासाठी या देशाचे चार हजार आठशे कोटी रुपये खर्च केले, पण त्याची आकडेवारी आजपर्यंत त्यांनी दिली नाही. यावरून आपल्या लक्षात येईल की काँग्रेस आणि भाजपाचे दाखवायचे दात आणि खायचे दात वेगळे आहेत. मित्र हो, दोन हजार अठरा साली तात्कालिक गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी सुद्धा संसदेमध्ये जाहीर केलं होतं की दोन हजार एकवीसची होणारी जनगणना करतेवेळी ओबीसीची जातनिहाय जनगणना केली जाईल. परंतु दोन हजार एकोणावीसला सत्तेत परत आल्यानंतर याच भारतीय जनता पार्टी प्रणित केंद्र सरकारने सुप्रीम कोर्टात लिहून दिलं की आम्ही जातनिहाय जनगणना करण्यास अकार्यक्षम आहोत. यावरून आपल्या लक्षात येत असेल की यांनी वेळोवेळी कशा प्रकारे जातनिहाय जनगणनेला विरोध केला आहे आणि आज जे गॅझेट नोटिफिकेशन गॅझेट त्यांनी काढलेलं आहे त्यामुळे तर संपूर्ण यांच्या मागील वागणुकीवरून सर्व ओबीसी, विमुक्त भटके आणि वंचित समूह आणि देशातील नागरिकांमध्ये त्यांनी स्वतःच्याच कर्मामुळे एक अविश्वासाचं वातावरण निर्माण केलं आहे. या देशातील वंचितांचा, ओबीसींचा, विमुक्त भटक्यांचा यांच्यावर भरोसाच राहिलेला नाही, कारण यांना केवळ या समूहाची मतं पाहिजे आहे. काहीतरी दिशाभूल करून मतं लुटण्यासाठी वेळोवेळी अशी खेळी या पक्षांकडून केली जाते. महाराष्ट्रात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि बिहार विधानसभेच्या निवडणुका लक्षात घेता ही सर्व खेळी काँग्रेस आणि भाजपकडून चालू आहे. मी तमाम विमुक्त भटके, ओबीसी आणि वंचित घटक आणि नागरिकांना आव्हान करतो की भाजप काँग्रेसच्या ह्या षडयंत्राला बळी पडू नका. जात निहाय जनगणनेसाठी गेली चार दशकापासून लढा देणाऱ्या ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीलाच आपण आपली मते देऊन विजयी करा आणि काँग्रेस आणि भाजपला त्यांची जागा दाखवा, जागा दाखवा, हे आपणास मी कळकळीचं आव्हान करतो आहे. जय भारत, जय संविधान, धन्यवाद.
धन्यवाद. आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.